षटक घेऊन येत होते सुशांत. संघाचा पहिलं षटक आणि पहिला बॉल आणि उत्कृष्ट असा मारलेला बॉल. पंच पंच कोण आहे? डॉट बॉल आहे का? डॉट बॉल सांगा ते त्यांना, आम्ही त्यावर लिहिणार नाही तर. आणि एकही राखीव प्लेअर आलेला नाही. आणि हा दुसरा बॉल, दोन धावा पूर्ण. कमिटी कमिटी बॉल बघा, दुसरा बॉल दे लगेच. संघाचं पहिलं षटक आणि तिसरा चेंडू आणि मारलेला आणि हा पंच बघूया शुभम काय करतो संघासाठी. आणि हा चौथा चेंडू आणि मारलेला हा चेंडू, एक धाव, दोन धावा पूर्ण. धाव संख्या तयार. आणि हा मारलेला एक धाव. धाव संख्या तयार, धाव संख्या सहा. पहिल्या षटकातला शेवटचा चेंडू बाकी आणि हा एकच धाव खेळतोय तिथे. आणि हा पंचांचा निर्णय. पंच पंच थांबा थांबा, पंचांना पंच काय पंच नो बॉल आहे का? धाव संख्या तयार, धाव संख्या आठ. आणि उत्कृष्ट असा मारलेला हा शॉट आणि हा झेल बाद. दुसरा बॉल आणि एक धाव पूर्ण. पंच आत्ताच्या धावा आणि हा डॉट बॉल. एक तीन बॉल बाकी, धाव संख्या नऊ. षटकातला चौथा चेंडू आणि एक धाव पूर्ण, दोन धावा. धाव संख्या पंच नका. शेवटचा चेंडू बाकी आणि डॉट बॉल, डॉट बॉल. बरोबर मेल चालतोय, संधी भाऊ चालतात. आणि हा पहिला बॉल, एक धाव पूर्ण, दोन धावा, दोन धावा पूर्ण. संघाचं हे दुसरं आणि एक उत्कृष्ट असं शॉट मारलेला आणि चार चेंडू, दोन धावा. दोन संघाची धावसंख्या चार. संघाचा हा तिसरा चेंडू आणि पंच अनिता अनिता हे अनिता हे बाजूला बसून पंच निर्णय काय आत्ताचा? तीन धावा आहेत ना? हो, तीन धावा आहेत का किती? ए समीर, समीर, बाजूला कर ना. तीन धावा आणि उत्कृष्ट असा मारलेला हा शॉट आणि एक धाव डिक्लेअर. धावसंख्या धावसंख्या आठ.
कशा ओरडता रे ती ओरडते तुमच्या नावांना?
चार बॉल आठ रन आणि हा मारलेला उत्कृष्ट असा शॉट आणि एक धाव पूर्ण, दोन धाव पूर्ण. पंच धावा किती डिक्लेअर नाहीत ना? दोन धावा, दोन धावा. धावसंख्या वर धावसंख्या दहा. लास्ट बॉल बाकी आणि मारलेला हा उत्कृष्ट असा शॉट आणि हा सूरजने मारलेला हा उत्कृष्ट असा शॉट. लास्ट बॉल बाकी आणि मारलेला हा उत्कृष्ट असा शॉट आणि हा सूरजने मारलेला हा उत्कृष्ट असा शॉट.